यंदा कार्तिकी यात्रेसाठी जादा एक हजार एकशे पन्नास एस टी बसेस सोडणार यंदा श्री क्षेत्र पंढरपूर येथे दोन नोव्हेंबर रोजी संपन्न होणाऱ्या कार्तिकी एकादशी यात्रेसाठी भाविक प्रवाशांच्या सोयीकरिता राज्यभरातून एस टी महामंडळ तब्बल एक हजार एकशे पन्नास जादा बसेस सोडण्याची तयारी केली आहे अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी दिली पंढरपूर येथील एस टी महामंडळाच्या चंद्रभागा या बस यात्रा बसस्थानकावरून दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान कार्तिकी एकादशी यात्रेनिमित्त जादा बस वाहतूक केली जाणार आहे या बस स्थानकावर सतरा फलाट असून एक हजार बसेस लावण्याची सुसज्ज पार्किंग व्यवस्था या ठिकाणी आहे तसेच सर्व एस टी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची राहण्याची सोय देखील बस स्थानकामध्ये करण्यात आली आहे प्रत्यक्ष यात्रेदिवशी दिवशी एस टी बसेसमुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी चंद्रभागा बस स्थानकावर तब्बल एकशे वीस पेक्षा जास्त एस टी कर्मचारी उपस्थित राहणार आहे वाहन दुरुस्ती व वा देखभालीसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून पंढरपूर शहराच्या बाहेर मार्गस्थ बिघाड वाहने दुरुस्त करण्यासाठी पथके तैनात करण्यात येणार आहेत गरोदर माता व स्तनदा मातांसाठी बस स्थानकावर हिरकणी कक्षाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे गाव ते पंढरपूर थेट सेवा यात्रा कालावधीमध्ये चाळीसपेक्षा पेक्षा जास्त प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास आपल्या गावातून थेट पंढरपूरला जाण्यासाठी एस टी महामंडळाने बसेस उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली आहे विशेष म्हणजे या गट आरक्षणामध्ये ज्येष्ठ नागरिक महिलांसाठी पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास करण्याची सवलत लागू राहणार आहे त्यामुळे प्रवासाची गैरसोय हो टाळण्यासाठी भाविक प्रवाशांनी येता जाता आपल्या गावातून गट आरक्षण करावे असे आवाहन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केली आहे मागील वर्षी सहा कोटी रुपये उत्पन्न मागील वर्षी कार्तिकी यात्रेमध्ये एस टीने तब्बल एक हजार पंचावन्न जादा बसेसच्या माध्यमातून जवळजवळ तीन लाख बहात्तर हजार भाविक प्रविशां प्रवाशांची सुरक्षित ने केली असून त्याद्वारे सुमारे सहा कोटी उत्पन्न मिळवले आहे यंदा देखील लाखो भाविकांनी प्रवाशांची सुरक्षितता नेण करण्यासाठी एस टीचे हजारो कर्मचारी रात्रंदिवस सेवेत तत्पर असतील अशी ग्वाही परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे